Drug Controller General of India Doctor Rajiv Singh Raghuvanshi यांनी एका पत्रकाद्वारे सांगितलं की ही औषधं काही राज्यांनी वैज्ञानिक चाचणी आणि सुरक्षा पुनरावलोकनशिवाय परवानाकृत केली होती. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षिततेतला गंभीर धोका निर्माण झाला आहे आणि त्यासाठी त्वरित कारवाई करण्याची आवश्यकता आहे. CDSCO ने ज्या 35 औषधांना अमान्य FDC म्हणून वर्गीकृत केला आहे, त्यात वेदनादायक मधुमेह विरोधी, उच्च रक्तदाब नियंत्रण, न्यूरोपॅथिक वेदना कमी करणारे प्रजनन औषधं आणि पौष्टिक पूरक यांचा समावेश आहे. भारतात औषधांच्या नियमाबाबत एक मोठं पाऊल उचलण्यात आलंय. एक अतिशय गंभीर आणि कठोर आदेशात Central Drug Standard Control Organisation म्हणजेच CDSCO ने देशभरातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना 35 अस्वीकृत फिक्स्ड डोस कॉम्बिनेशन म्हणजेच काय तर FDC औषधांचं उत्पादन, वितरण आणि विक्री तात्काळ थांबवण्याचे निर्देश दिले आहे. या आदेशात इतर सर्व अमान्य FDC औषधांचा देखील समावेश आहे, ज्यांची सुरक्षितता आणि परिणामकारकता शास्त्रीयदृष्ट्या मूल्यांकन केलेली नाही. आता नेमकं ही औषधं कोणती आहे आणि FDC म्हणजे काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. FDC म्हणजे फिक्स्ड डोस कॉम्बिनेशन. औषधं अशी असतात ज्यात एकाच टॅबलेट किंवा कॅप्सूलमध्ये एकापेक्षा जास्त औषधे मिसळली जातात. त्यांना अनेकदा कॉकटेल औषधं म्हणतात. ही औषधं रुग्णाच्या सोयीसाठी बनवली जातात, जेणेकरून त्यांना वेगवेगळी औषधं घ्यावी लागू नयेत. तथापि वैज्ञानिक पुराव्याशिवाय त्यांचा वापर करणं देखील धोकादायक ठरू शकतं. DCGI ने काय पावलं उचलली आहेत ते पाहूया. Drug Controller General of India Doctor Rajiv Singh Raghuvanshi यांनी एका पत्रकाद्वारे सांगितलं की ही औषधं काही राज्यांनी वैज्ञानिक चाचणी आणि सुरक्षा पुनरावलोकनशिवाय परवानाकृत केली होती. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षिततेतला गंभीर धोका निर्माण झाला आहे आणि त्यासाठी त्वरित कारवाई करण्याची आवश्यकता आहे. CDSCO ने ज्या 35 औषधांना अमान्य FDC म्हणून वर्गीकृत केला आहे, त्यात वेदनादायक मधुमेह विरोधी, उच्च रक्तदाब नियंत्रण, न्यूरोपॅथिक वेदना कमी करणारे प्रजनन औषधं आणि पौष्टिक पूरक यांचा समावेश आहे. FDC औषधांना सुरक्षा मूल्यांकनाशिवाय NDCT नियम 2019 अंतर्गत परवाना देण्यात आला होता. वेगवेगळ्या राज्यांनी वेगवेगळ्या प्रक्रियांचा अवलंब केला, ज्यामुळे एक समान नियमन रोखलं गेलं. वैज्ञानिक विश्लेषणांशिवाय या औषधांचं सेवन केल्याने प्रतिकूल दुष्परिणाम, औषधांच्या परस्पर संवाद आणि दीर्घकालीन आरोग्याचे धोके निर्माण होऊ शकतात. आता रुग्णांना कोणता धोका निर्माण होऊ शकतो ते आपण पाहूया.
CDSCOचं म्हणणं आहे की चाचणीशिवाय या FDC औषधांचा वापर करणं म्हणजेच रुग्णांच्या सुरक्षिततेशी थेट तडजोड आहे. यामध्ये अनेक औषधांचं संयोजन करण्यात आलेलं आहे, जे एकमेकांशी संवाद साधू शकतात आणि गंभीर दुष्परिणाम निर्माण करू शकतात, ज्यात रुग्णांना उलट्या, चक्कर येणं, डोकेदुखी होऊ शकते. त्याचबरोबर मूत्रपिंड किंवा यकृतावर त्याचा परिणाम होऊ शकतो. तसेच दीर्घकाळापर्यंत हॉर्मोनल इनबॅलेन्स, प्रतिजैविक प्रतिकार यासारखे प्रश्न देखील उद्भवू शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to Oneindia and never miss an update.